नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा जो वापर आहे तो आपण का करावा, या मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या संबंधित सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपण आपल्या पशूंना मिनरल मिक्सचरचा जो वापर आहे तो करणे किती आवश्यक आहे, या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले जे सर्व फायदे आहेत तर ते पाहायला मिळतात, तर त्या विषयाची सविस्तर चर्चा आज आपण करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप सारे फायदे हे पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की मिनरल मिक्सचर म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, मिनरल मिक्सचर म्हणजे यामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स यांचे जे मिक्सचर किंवा ज्यांची जी पावडर बनवलेली आहे तर त्यालाच आपण मिनरल मिक्सचर असे म्हणतो. यामध्ये मित्रांनो विटॅमिन्स आणि मिनरल्स असे दोन घटक असतात. तर यामध्ये मित्रांनो विटॅमिन्समध्ये विटॅमिन ए असेल, विटॅमिन बी ग्रुप असेल, विटॅमिन सी असेल, विटॅमिन डी असेल, विटॅमिन ई असेल. तसेच मिनरल्समध्ये मित्रांनो कॅल्शियम, फॉस्फरस, त्यानंतर झिंक असेल, कॉपर असेल, कोबाल्ट असेल, आयर्न असेल, आयोडीन असेल, तर यांसारखे सर्व घटक आपल्याला या मिनरल मिक्सचरचे जे काही पावडर येतात तर त्यांच्यामध्ये दिलेले असतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की मिनरल मिक्सचरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर हा जर रेग्युलर पद्धतीने केला तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंना त्यांची रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती चांगली ठेवण्यासाठी अतिशय चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या पशूंची रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती जर चांगली असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या या पशुपालनामधील बराचसा खर्च आपल्याला कमी करता येतो. यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंमध्ये होणारे जे व्हायरल डिसीज असतील, किंवा आपल्या पशूंमध्ये होणारे मास्टायटिस सारखे आजार असतील तर यांना टाळण्यासाठी रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती खूप महत्त्वाची असते. किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जो हीट स्ट्रेसचा समस्या आपल्याला पाहायला मिळतात किंवा वातावरण बदल झाल्यावरती देखील आपल्या पशूंमध्ये आपल्याला आजार होण्याचे जे काही चान्सेस असतात तर ते कमी करण्यासाठी आपण आपल्या पशूंची रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती चांगली ठेवणे ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा जो वापर आहे तो रेग्युलर जर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे आजारी पडण्याचे जे काही प्रमाण आहे ते कमी होण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा जो काही वापर आहे तो रेग्युलर करणे हे खूप महत्त्वाचे. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपले जे दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये मिनरल मिक्सचरचा जो वापर आहे तो करणे हे तर खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये मित्रांनो, मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या दुधाचे जे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो, ते जास्त काळ टिकवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये आपण ज्यावेळेस त्यांचे दूध काढतो तर त्या दुधामध्ये व्हिटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील हे बाहेर येत असतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये या व्हिटॅमिन्स मिनरल्सची कमतरता होणे हे साहजिकच आहे. तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपण या मिनरल मिक्सचरच्या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी कमतरता आलेली आहे तर ती भरून काढण्याचे काम आपण या मिनरल मिक्सचरच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे आपल्या पशूंना त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी अतिशय चांगला फायदा या मिनरल मिक्सचरच्या माध्यमातून पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, दुधासोबतच दुधामधील फॅट असेल किंवा SNF असेल यांना वाढवण्यासाठी देखील मिनरल मिक्सचर अतिशय महत्त्वाचे कार्य त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा जो वापर आहे तो रेग्युलर जर केला तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची प्रजनन क्षमता जी आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला अतिशय चांगला फायदा होतो. यामध्ये मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्स किंवा मिनरल्सची जर कमतरता झाली तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांना हीटवर येण्यासाठी, आपल्या पशूंना त्यांची गर्भधारणा होण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्यांच्या गर्भपिशवीची वाढ प्रॉपर होत नसेल तर त्यासाठी या व्हिटॅमिन्सची किंवा मिनरल्सची गरज ही खूप महत्त्वाची असते.
त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये या मिनरल मिक्सचरचा वापर जर रेग्युलर केला तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंची प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी आपल्याला अतिशय चांगला फायदा या मिनरल मिक्सचरच्या माध्यमातून पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये आपल्याला त्यांची गर्भधारणा होण्यासाठी अडचणी पाहायला मिळतात, तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपण या मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंना त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील मदत होते. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर करणे हे खूप महत्त्वाचे आहे. खास करून त्या पशूंमध्ये ज्या पशूंमध्ये आपल्याला इनफर्टिलिटी विषयी अनेक समस्या पाहायला मिळतात, तर त्या ठिकाणी आपण मिनरल मिक्सचरचा जर वापर केला तर मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये या समस्या दूर करण्यासाठी नक्कीच चांगले फायदे मिनरल मिक्सचरच्या माध्यमातून पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो मिनरल मिक्सचरचा जो वापर आहे तो जर आपण आपल्या लहान कालवडींमध्ये किंवा आपले जे बछडे आहेत त्यांच्यामध्ये जर केला तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला त्यांची वाढ जी आहे ती चांगल्या प्रकारे करण्यासाठी फायदा होतो, त्यांच्या हाडांचा विकास चांगल्या प्रकारे करण्यासाठी फायदा होतो, त्यांना तंदुरुस्त ठेवण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होतो, त्यांचे वजन वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होतो, त्यांना आवश्यक असे जे विटॅमिन्स मिनरल्सची गरज आहे ती देण्याचे काम या मिनरल मिक्सचरच्या माध्यमातून आपण आपल्या लहान पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपण या लहान पशूंमध्येही या मिनरल मिक्सचरचा वापर करणे अतिशय महत्त्वाचे ठरते. त्यामुळे आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला आपल्या घरची कालवड तयार करण्यासाठी खूप महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो आपण मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या पशूंमध्ये जर नियमित केला तर त्या ठिकाणी मित्रांनो आपले पशु जे खास करून व्यायलेले पशु आहेत तर त्यांच्यामध्ये होणारे बरेचसे जे मेटाबॉलिक आजार आहेत, यामध्ये मिल्क फिवर सारखा आजार असेल, किटोसिस सारखा आजार असेल किंवा PPH सारखा आजार असेल किंवा मस्टायटिस सारखा आजार असेल, तर या आजारांना त्या ठिकाणी थांबवण्याचे काम या मिनरल मिक्सचरच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन कमी होण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात किंवा आपला जो अतिरिक्त खर्च त्या ठिकाणी आपल्याला करावा लागतो तर तो देखील मित्रांनो टाळण्यासाठी या मिनरल मिक्सचरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर रेग्युलर केला तर आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर नियमित केल्यामुळे आपल्या पशूंना तंदुरुस्त ठेवण्यासाठी याचा फायदा होतो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होतो, आपल्या पशूंना त्यांच्या त्वचेवरती चमक ठेवण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होतो, आपल्या पशूंच्या शरीरावरती असणारे जे बाह्य परजीवी आहेत त्यांना कमी करण्यासाठी सुद्धा मिनरल मिक्सचरमुळे आपल्याला चांगला फायदा होतो.
त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर हा नियमित करणे अतिशय महत्त्वाचे त्या ठिकाणी ठरते. तसेच मित्रांनो, मिनरल मिक्सचरच्या नियमित वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे आजारांचे प्रमाण कमी करण्यासाठी मिनरल मिक्सचरमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा आपल्या जो होणारा अतिरिक्त खर्च आहे तो कमी करण्यासाठी देखील मिनरल मिक्सचर हे खूप महत्त्वाचे कार्य करते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर जर नियमित केला तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आजारी पडण्याचे प्रमाण देखील त्या ठिकाणी कमी पाहायला मिळते. मित्रांनो, मिनरल मिक्सचरचा जो वापर आहे तो आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपले लहान कालवडी रेडी असतील, आपल्या गायी असतील किंवा आपल्या गाभण गायी असतील, आपल्या दूध देणाऱ्या गायी असतील, तर या सर्वांमध्ये मिनरल मिक्सचर अगदीच सेफ आहे. त्यामुळे आपण आपल्या या सर्व पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर हा नियमित करणे अतिशय महत्त्वाचे ठरते. त्यामध्ये हे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये चांगल्या क्वालिटीचे जे मिनरल मिक्सचर आहे त्याचा जर त्या ठिकाणी वापर केला तरीही मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये अतिशय चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण आपल्या पशूंना मिनरल मिक्सचरचा वापर करताना खास करून आपले जे दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये त्याचा जो डोस आहे तो 100 ग्रॅमच्या आसपास त्या ठिकाणी जर आपण दिला तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आवश्यक जी घटक त्यांना पाहिजे तर ते देण्याचे काम आपण या मिनरल मिक्सचरच्या माध्यमातून करू शकतो. तसेच आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये आपण या मिनरल मिक्सचरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण साधारणतः 25-30 ग्रॅमच्या आसपास त्याचा वापर आपण आपल्या कालवडी रेडींमध्ये करू शकतो. तसेच आपण आपल्या गाभण पशूंमध्ये या मिनरल मिक्सचरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण साधारणतः 50 ग्रॅमच्या आसपास त्या पावडरचा आपण वापर करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर केल्यामुळे कुठले फायदे आपल्याला पाहायला मिळतात, मिनरल मिक्सचरचा वापर आपण आपल्या कुठल्या पशूंमध्ये करायचा, त्याचा डोस किती द्यायचा, तर या विषयाची संपूर्ण माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.